घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करताना ती बांधकामासाठी उपयुक्त आहे की नाही हे पाहायला हवे. अशी जमीन मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी पाहायला हव्यात जाणून घेऊया. मध्यभागी उठावदार आणि पूर्वोत्तर वा पूर्वेकडे उतार असलेली जमीन उपयुक्त असते. जमिनीतील माती घट्ट असायला हवी. जी जमीन भरीव नसते ती घर बांधण्यास उपयुक्त नसते. मातीचे परीक्षण एखाद्या शुभ मुहूर्तावर पवित्र मनाने वास्तुदेवतेच्या पूजेनंतर करावे. मातीच्या खोदकामात जर दगड, रत्न, सुवर्ण, सर्प इत्यादी निघाले तर तो शुभ शकून मानावा. भोजनुसार माती परीक्षणासाठी हातभर खड्डा खणावा. नंतर खड्ड्यातील सगळी माती काढून पुन्हा त्याच खड्ड्यात भरावी. जर माती खड्ड्यापेक्षा जास्त असेल तर ती जमीन श्रेष्ठ, खड्ड्या एवढीच असेल तर मध्यम आणि कमी पडली असेल तर वाईट समजावी. दुसऱ्या प्रक्रियेत खड्डा खणून त्यातील माती काढून तो खड्डा पाण्याने पूर्ण भरावा. पाणी भरून शंभर पावले चालावे. परतल्यानंतर खड्ड्यातील पाणी तेवढेच राहिले तर श्रेष्ठ, थोडे कमी झाले तर मध्यम आणि खूप कमी झाले तर निकृष्ट जमीन समजावी. भूमी परीक्षणात जमिनीचे कोनही महत्त्वाचे असतात. अनेक कोन असलेला प्लॉट शुभ नसतो. पूर्वेकडून पश्चिमेला लांब घर सूर्यवेधी तर उत्तरेकडून दक्षिणेकडे लांब घर चंद्रवेधी असते. चंद्रवेधी घरात धनवृद्धी होते, ते शुभ असते.